नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डांगराची भाजी. यासाठी मी इथे डांगर हे कापून घेतलेले आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे मी या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. आता या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत. कढीमध्ये तेल तापल्यानंतर मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच कढीपत्ता टाकून घेणार आहोत. लसूणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला परतून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला डांगराच्या बारीक फोडी ज्या तयार करून घेतल्या त्या टाकून घ्यायच्या आहे. वरतून चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. आता झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे वाफेवर. आता आपण बघू शकता, आता ही भाजी थोडी शिजल्यानंतर आपण मसाले टाकून घेणार आहोत. यासाठी 2 चमचे कांदे लसूण मसाला, 2 चमचे लाल मिरची पावडर, तसेच 2 चमचे धने पावडर टाकून घेणार आहे आणि मसाले योग्य प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला 2 ते 3 कप पाणी टाकून ही भाजी पुन्हा शिजवून घ्यायची आहे. वरतून थोडे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता. धन्यवाद.